दगड उठे पुढे कळते चौथ्या
तात्या नमस्कार. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू. काय काय
दुपार म्हटलं झाले का?
जय बाबा.
होय, आवाज बघा.
अवकाशाचं तुम्ही म्हणला तसं झालं आणि गाडीचं तरी काम निघलं होतं. दोन्ही शॉकअप्सर गेलं बदलून, चारही टायर टाकून आला. नाही नाही, तुम्ही म्हणला तसं झालं. मला रात्री धाक धोक धाक धोक आमच्या नवरा बायको जेवाला, पण नाही तात्या झालं.
येणं होतंय, काय टेन्शन घेऊ नका.
तुमच्या शब्दाला खरंच यश आहे, यश आहे, यश आहे.
तुमच्या शब्दाला नाही मामा.
नाही खरंच. कुठं आहे धाबा? कुठं आहे?
ऐक आता
काय ते बरं, ते काय काय घेऊन जायला लागते?
पुढे
गुरु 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 करून गेला, गुरु करून गेला
हा विचारा, आपण विचारा. माळ घ्यायला लागेल, माळ नेऊन आत पुजायला लागेल, मग परत माळ घालते.
माळ ना. बरं बरं, चाल.
जाऊ विचारा, आपण विचारा.
पाय नारळ घे की, नारळ घे की. शंभो गजानन. दादा त्यांना बोलू की या म्हणून.
पाया पडत तुमच्या रस्त्यानं मागे सरा, उभा राहा जरा, या की जाय कशी बघा बरं.
दत्ताभाऊ नमस्कार. जय Balumama, जय बाळुमामा. <laughs> लाईव्ह चालू. <laughs> किरण भाऊ कुठे गेलं? किरण भाऊ जय बाळुमामा नमस्कार. जय बाळुमामा. काय काय हे आमचं किरण भाऊ आहेत बघा. जय बाळुमामा. हा काय काय जय असू दे, असू दे, असू दे, असू दे. जरा लाईव्ह चालू, लाईव्ह चालू आहे.
कोणाची? होय काय? श्री संत सद्गुरू बाळुमामा देवालय आष्टा, आष्टाचे बाळुमामाचे पुजारी श्री बाळासो वाघमोडे आबा, सर्व सेवकरी.
कोणाला द्यायचं?
ते याला, हा ते बंडा बॉल दिला. अ ना ना, हे निघाला, बंडा बॉल गेला. हो घ्या.
हा हा, मेन महाराज आहे. <laughs> महाराज असली घेऊन आले. दूध आणलंय ते आता किती महिने? तीन महिने झाले, 3 महिने झाले. आबांचं तिकडेच नेतो की. हा हा, आबाजला. मित्रांनो, माझे गुरु आबा कुठे गेलो? आबा कुठे? आबा कुठं आहे ती? हो का, इकडं आबा आहेत बघा. नमस्कार माऊली, जय Balumama. कसं चाललंय? हे गुरु आहेत बघा आमचं, आष्ट्याचे बाळुमामा ते पुजारी. मित्रांनो, बरेच लोक येतात बरं का इकडं सावलकाष्ट ह्या ठिकाणी. कधी पण एकदा बाळूमामाच्या मंदिराला भेट द्या. कुठं गेला तो? शिद्याला बोलू की धर म्हणा. तिच्याकडे किटले दे की मोबाईल धर जरा, मोबाईल मोबाईल.
ओ केटली पेडा देत जाईल.
अरे मोबाईल
आईला द्यायचं आहे.
तुला आबांचं बी.
बाबा व्हिडिओ करायचा. इधर इधर इधर.
हा.
काय नाही चाललंय काय जमाना तुम्ही मग काय
काय चालू आहे?
मग तुम्हाला याद होत नाही.
आबा, मला विषयी माहिती द्या, सांगा त्याची.
आमच्या विंगाचे आमच्या दोताराची पण आपली पण मुलं असणार असं असणार आहे.
हां.
आणि एवढं मोठा संकट त्यांच्या घरावर दगड कोसळल्यात, माझे सरपंच आहेत आणि Balumama यांच्या पाठीत असल्यामुळं थोडीफार हानी झाली, पण आता एक नंबर यांचं खडकेश्वर चाललंय. त्यांना वैऱ्याने गुंडगिरीने मारण्याची धमकी दिली आणि त्याला तो जो मारायचा होता खलास तो त्यात नव्हता, हे त्यांनी त्या दृष्टी होती आणि बाळुमामा पाठीची त्यांच्या होती, त्यामुळे त्यांना सुखसुखा मिळाले. खडकेश्वरचा एवढा मोठा जे आवाज आहे त्या गावात आहे की त्यांना बोलायला दांडा होती, माणसाच्या पोटात दुखतंय की खडकेश्वर चालू नाही, पण देव पाटील असल्यामुळं माझे सरपंच आहेत, सरपंच पदाचा अतिथी घराला बाळूमामाचा लकी लाभ आहे. पण इथलं पुढं कुठं काय संकट येऊ नये असा एक बाळूमामा सदस्य पाटील आहे. माझे विनायक त्यांचे गाव तिकडले विटा, विट्याचे विनोद यादव म्हणून त्यांचे असे परिचित आहे.
हां.
त्यांना बाळूमामा त्यांच्या सहकुटुंबाला प्रसन्न झाले असल्यामुळं त्यांनी एका दगड धोंड्याची सेवा करतात. दगड धोंडा वळखायला माणसाने पाहिजे, दगडात देव असल्यामुळं की देव देव काय करणार, दगडाचा देव बोलतो. हा बाळूमामा तेच अवतार आहे, हा शिव शंभू शंकराचा अवतार आहे. 7 नंबर बघायची त्यांना साथ दिली. त्यांच्या घरात 5 धान्य नसताना आज त्यांनी एवढा पाऊस का एवढे 5 दिवस त्या बाळूमामाच्या बकरीची सेवा केली, म्हणून त्यांच्या कुटुंबाला आज विनायक यादव यांच्या घरी बाळूमामा खोपाट घालून तिथं थांबलेला आहे. म्हणजे एक तंबूच मारला समजायचे, तो तंबू काय करणार केवढा मोठा होईल हे तुम्हाला सांगता येणार नाही. फक्त असा एक विश्वास श्रद्धा ठेवा, कोणाला ही देखील आपण हे करायचं नाही. मामाच्या मनात आलं त्याचं काम झालं तर ते अचानक तुम्हाला अन्नदान करेल आणि तिथं बाळूमामा प्रसन्न होऊन त्यांच्या कुटुंबात सगळ्या आर्थिक संकटात असलेल्या तर कुटुंबानं बाळूमामाच्या क्षेत्रात पडलायचं, आपण माळा घालायच्या तर तुमच्या घराचा उद्धार करण्यासाठी तो घरात देव जन्माला आलाय. मग ते म्हणणार की घालून मी करेल असं नाही, अडचण आली तरी पण त्याला काय हे नसतंय. काम करत असताना एखाद्या राशी पडलं तर माळ घालायला त्याला काय दोष नसतो, ती जलाचा खेळ आहे. असा तुम्हाला आशीर्वाद राहील. तिथनं पुढं आजच्या बाळांच्या वतीने तुम्हाला मोठं सहकार्य मिळेल. तसेच माझे अकोलचे परवीन त्याचा भाव तो पुढे दिसतोय आणि त्याचंही तिथे बाळूमामाच्या आशीर्वाद जगा बाळूमामाची लग्न झाली पाहिजे. अकलूजला पालखी जाणार आहे असा त्यांच्या धंद्यात कामात त्यांच्या धर्माप्रमाणे त्याला एक मुलगी मिळून देईल असा या बाळूमामाचा आशीर्वाद परवीन सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला धंद्यात हे तुम्हाला लखलाभ मिळणार आहे असा आशीर्वाद राहील. त्याला परवीन अकलूजकरला बाळूमामा प्रसन्न झालाय विनोद यादवला झाल्यासारखा. तसा एक विश्वासाचा ठेवा, कुणाला लुबाडायचं नाही, पैसा कुठं कसा बी आहे लागणे, पैशासाठी लळा घोटायचं नाही. हे बाळूमामाची तुम्हाला सांगणे आहे. असंच आज सरपंच विनोद यादव आले, त्यांचा इथं मी तुम्हाला बाळूमामा आष्ट्याच्या आबा पुजारीकडून हे धन्यवाद मिळेल. तुमच्या गावाला कोण कुठलाही माणूस पैसे मागायला आला बाळूमामाच्या नावाखाली त्याला रुपया द्यायचा नाही. तुम्ही त्याला घेतात आणि बेल असेल तुम्ही त्याला काट्या घाला. हे बाळूमामाच्या नावाखाली फसवणुकी करतात हे लोक. मी असंच आष्टा तासगाव पोलीस स्टेशन असेल, आष्टा पोलीस स्टेशन असेल, सांगली जिल्ह्याचं पोलीस स्टेशन असेल, इस्लामपूर पोलीस स्टेशन असेल, शिराळा पोलीस स्टेशन असेल, वडगाव पोलीस स्टेशन असेल, मी साहेबांना कळकळीची विनंती सांगतो की तुम्हाला बाळूमामाच्या नावात कुठल्याही माणसं फसवेगिरी करून पैसे मागतात त्याची तुम्ही तातडीची कारवाई केली पाहिजे. मनुष्य असा आज आपल्याला सगळ्या लोकांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे. अमेरिकेत पुजारी असून कोणाला आज 5000 मुलांचं रेकॉर्ड आहे, एवढा कॅन्सर बरं केलं, एवढा कोरोना बरा केला. तुम्ही फोन लावून विचारायचं, बाबा आम्ही त्यांच्याकडे रुपये निंदा आहे का नाही. त्याचं काम झालं की ते अनुदान करतील. माणसं फक्त माझी सगळी लोक अनुदान खाऊन आनंदात घेऊन गेले पाहिजे. जे अन्नदान करणार ह्या तीर्थीत तोच फक्त बादर राहणार आहे. अनेक रोगाला डॉक्टर हात टेकणार आहे, तो कुठलाही रोग बरा होणार नाही. बाळूमामाच्या सेवेत 7 नंबर बघा असू दे आणि 1 नंबर असू दे, 5 नंबर असू दे, 11 नंबर असू दे, 11 नंबर असू दे, 16 नंबर असू दे, या ठिकाणी कुठेही बी सेवा करा, तुम्हाला 100% मेवा मिळणार. असा बोला बोला बाळूमामाच्या
त्या नावाले चांग बोल, चांग बोले, चांग बोले, चांग बोले, चांग बोले, चांग बोले, चांग बोले, चांग बोले. हे बघ, हे आमच्या आष्ट्याचे आबा पुजारी.
प्रसाद घेतो.
तर मित्रांनो, अक्षरशः माझे गुरु आबा पुजारी बाळूमामाचं मंदिर आहे मित्रांनो. सवाल काष्टा या ठिकाणी प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो. तुम्ही बघितलं असेल सर्वांनी. तर हे जर याच जर झालं तर सवाल काष्टा या ठिकाणी बाळूमामाचं मंदिर आहे. कोणाला पण विचारलं तर कोण पण सांगतील. जय Balumama.